त्यांनी जास्त पकडलंय दुसरे तुझा कुठे कोण आहे चेतन कुठं आहे पुढे या हॅलो बस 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 ताई मध्ये

आताच महसूल मंत्र्यांकडे आमची बैठक संपली आणि या गावात घनवट कुटुंबाची किती प्रचंड प्रमाणात जमीन आहे त्याची सगळी यादी दिली एवढंच नाही तर त्यांच्या अधिकाऱ्यांनी देखील घनवट कुटुंब म्हणजे पोपट घनवट राजेंद्र घनवट टिळकण घनवट आणि त्या दोघांच्या पत्नी यांच्या नावावर प्रचंड प्रमाणात पाईप गावातच नाही इतर ठिकाणी किती जमीन आहे कुठे कुठे जमीन आहे त्याच्यासाठी आता एस आय टी ची मागणी मी देखील केली आणि काय काय स्कोप खाली बनवता येईल या सगळ्या गोष्टी आज डिस्कस झाल्या त्यांनी त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एसआयटी गठन करण्यासाठी लागणारा पूर्ण स्कोप हा तयार करायला सांगितलंय आणि आज गृहमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची ते मान्यता घेऊन त्या गुन्हा काय काय यावं हे आमच्याबरोबर सुद्धा डिस्कस करण्यात येईल आणि ते लवकरच जाहीर होईल आताच्या घटनेला दुसरी महत्वाची जी मी त्यांच्याकडे मागणी केली की अनेक लोक जे आहेत ते आपापली जेव्हा घरं घेतात किंवा जमिनी घेतात काही कारणास्तव तो ट्रान्झॅक्शन झालं नाही तर त्यांना त्यांचा भरलेली स्टॅम्प ड्युटी परत मिळण्यासाठी सुद्धा ते पैसे हे अधिकारी खातात आणि ती स्टॅम्प ड्युटी सुद्धा परत मिळायला प्रचंड वेळ लागतो तर याच्यावर सुद्धा त्यांनी कागोपाब डायरेक्शन काढले आणि ते डायरेक्शन देखील आपल्या पुढे आज रात्रीपर्यंत नक्कीच येते आताच्या घटनेला फक्त वाईट गावामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती पोपट घनवाट यांच्या नावावर छप्पन्न हेक्टर आणि बाकीच्या कुटुंबाच्या नावावर देखील अफाट अशी जमीन आहे तर याच्यावर दिसतंय एकूण जवळजवळ तीनशे एकरच्या आसपास जमीन अशा सगळ्या शेतकऱ्यांची लाटलेली आहे आणि ती कशी केली कारण आताची जी, जी त्यांचा रिपोर्ट आहे त्याच्या फेरफार मध्ये कुठेही चूक आढळली नाही असं त्यांचं म्हणणं आहे तर म्हणूनच मी ती एसआयटीची मागणी केली की के एसआयटी मध्ये अनेक गोष्टी बाहेर येतील त्याच्यात जमिनी कचाकी आलेला पैसा तो कुणाचा होता कोणी पैसे भरले म्हणजे इन्कम टॅक्स मध्ये रिपोर्टिंग झालंय की नाही पोलिसांनी यांच्यावर केलेले जे गुन्हे आहेत तर ते कोणाच्या सांगण्यावर झाले सेशन डायरी जी मी मागच्या वेळेस मांडली होती या सगळ्यावर पुढे चौकशी होऊन तात्काळ एसआयटी मध्ये कोण कोण अधिकारी येणार सरकार कडनं कोण असणार या सगळ्या गोष्टींवर आज फायनलाइज होऊन मुख्यमंत्र्यांकडनं त्याचा नॉड आल्यानंतर ते जाहीर अशी अपेक्षा मी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांना आता भेटणार आहे कारण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक टोळी चालते म्हणजे अशी टोळी ही जालन्यात वेगळी आहे वेगळी आहे आणि ते लहान लहान मुलींना म्हणजे आठवी नववी दहावी मधल्या मुलींना आधी प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात त्यांच्याशी मैत्री करतात त्यांचे व्हिडिओ बनवतात आणि मग त्यांना वेगवेगळ्या वेग लोकांबरोबर रिलेशनशिप ठेवण्यात भाग पाळतात अशा जी सगळी जी माहिती आली त्याच्यात माझ्याकडे खूप डेटा त्यांनी मला त्या सगळ्या बायकांनी दिला आणि एवढंच नाही तर त्याच्या जालन्यामध्ये भाग्यश्री नावाची एक मुलगी अगदी लहान मुलगी सतरा वर्षाची तिने गळफास देऊन आत्महत्या केली जालन्या नंतर बीड मध्ये मी जेव्हा गेले तिथे साक्षी नावाच्या एका मुलीने सुद्धा गडफास देऊन आत्महत्या केली त्यांच्या वडिलांची परिस्थिती खरंच बघत नाही मला असं वाटतं कायदा करतोय काय म्हणूनच मी योगेश कदमांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की याची सखोल चौकशी करून जिथे जिथे अशा ज्या टोळ्या दिसतील कारण याच्यात असंख्य अशी नवीन जवान मुलं आहेत आणि त्यांचा मोडसापर्यंत हाच आहे की लहान मुलींना ते आपल्या जाळ्यात अडकवतात आणि त्यांच्या अश्विनी व्हिडिओ बनवतात तर याच्यावर चौकशीसाठी मी त्यांच्याकडे मागणी नाही मला <स्थिति> असं वाटतंय की कायदा जे करायचं ते करणं सोडून जर पोलिसांनी कारवाई करायची असते कोर्टांनी कारवाई करायची असते पण आता सर्रास भाजपचे कार्यकर्ते जाऊन कुणाला मारतात

पूर्णपणे न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी कारण त्यांची बाजू पूर्ण ऐकून घेत सगळे रेव्हेन्यू ऑफिशियल्स तिथे असायला पाहिजेत पोलीस अधिकारी असायला पाहिजेत म्हणूनच या टीची मागणी मी देखील केली आणि त्याला त्यांनी मान्यता देखील देण्याचा प्रोसेस आता सुरू केलाय स्कोप ठरवणार आहेत अधिकारी ठरवणार आहेत मुख्यमंत्र्यांची त्याच्यावर सँक्शन घेऊन ते अनाऊन्स करणार खेड राजगुरू नगरच नाही या व्यतिरिक्त अनेक ठिकाणून मला सापकण होऊन काय किती किती ठिकाणून मेल झाले ते देखील मी असताना दाखवले म्हणून मराठवाडा विदर्भ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात या घंडवट कुटुंबानी किती किती जमीन घेतली याची सगळ्याची चौकशी होणार धन्यवाद बंद <tries> करेश